मी आकाश पगारे Bharat चोवीस तासमध्ये आपले स्वागत करतोय. आज आपण मुंबईमधील I I T Powai या ठिकाणी आलो आहोत. तर आज आपण बघू शकतो, आज बौद्ध पौर्णिमा, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मोत्सव. हा जन्मोत्सव I I T Powai या ठिकाणी अतिशय मोठ्या धूमधडाक्यात साजरे केला जातो. बौद्ध विकास महामंडळाचे अध्यक्ष आज आपल्या सोबत आहेत. आपण यांच्याशी काही बातचीत करणार आहोत. अं, काय सांगाल आपण आता तुम्ही जो हा प्रोग्राम करताय, गौतम बुद्धांची जयंती एवढ्या थाटामाटात साजरा करा, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, गेली पन्नास वर्षापासून बौद्ध विकास मंडळाच्या वतीने या पवई विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध बुद्ध यांचा संयुक्त जयंती महोत्सव साजरा होण्याचा काही एकमेव कारण म्हणजे पवईमधील तमाम जनता ही एकोप्याने राहावी अशी आमची भावना असते बौद्ध विकास मंडळाची.
काय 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 नियोजन केलंय तुम्ही याबद्दल?
या आज आमच्या या जयंतीमध्ये सर्वप्रथम आटे आज सकाळी बौद्धवंदना झाली. त्यानंतर ने- दिशा नेत्र च- चिकित्साकडून जे गरजू लोक आहेत त्यांचं मोफत ऑपरेशन करण्याचं आम्ही ठरवले आणि पंधरा लोक त्यामध्ये निवडलेले आहेत. त्याच्यानंतर अशी भव्य यात्रा या ठिकाणी शोभ शोभयात्रा महापुरुषाची निघेल. दुसऱ्या दिवशी प्रबोधनाचा कार्य कार्यक्रम आहे. त्यामध्ये मोफत दरामध्ये गरिबांना चष्मा वाटप आणि मोफत अ, डोळे तपासणी कार्यक्रम आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा अ, बुद्ध पौर्णिमा अतिशय थाटामाटात साजरी करते. कॅमेरामॅन सुनील आकाश पगारे, Bharat चोवीस तास, मुंबई.